नमस्कार मित्रांनो, गेल्या अकरा वर्षात म्हणजे चौदापासनं मोदी आले तेव्हापासनं काँग्रेस तीन वेळा लोकसभा हरली आणि इतर राज्यामध्ये सुद्धा त्यांचा पराजय होत गेला. आता फक्त त्यांच्याकडे तीन राज्य आहेत. त्याच्यातलं कर्नाटकमध्ये पुन्हा वाद सुरू झाला. त्यांच्या दोन नेत्यामध्ये हा वाद सुरू आहे. म्हणजे काँग्रेस गेल्या दशकाहून अधिक काळातल्या पराजय मालिकातून काही शिकायला तयार नाही आणि हे सगळं जेव्हा प्रसारमाध्यमात येतं तेव्हा काँग्रेसचं पुरतं हसू होतं. मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्यात नेतृत्वाची चढाओढ चालू आहे. खरं तर जेव्हा सिद्धरामय्या मुख्यमंत्री झाले त्यावेळेस अडीच अडीच वर्ष दोघांनी मुख्यमंत्रीपद सांभाळायचं असं ठरलं होतं अशी बातमी आहे. पण आज सिद्धरामय्या त्या गोष्टीला तयार नाहीत आणि ज्या डी के शिवकुमार यांनी प्रदेश अध्यक्ष असताना मोठ्या प्रमाणात बी जे पीला हरवण्यासाठी खूप मोठी ताकद लावली आणि सगळा सगळं राज्य पिंजून काढलं. विशेष म्हणजे ही अतिश्रीमंत व्यक्ती आहे आणि त्यांनी व्यक्तिगतसुद्धा फार मोठ्या प्रमाणात पक्षाला मदत केली. ते शिवकुमार हे आज मात्र सिद्धरामय्याला मुख्यमंत्री पदावरनं हाकलण्यासाठी तयार आहेत, पण काँग्रेस नेतृत्व मात्र अजून काही त्यांना प्रतिसाद देत नाही. खरं तर प्रत्येक राज्यामध्ये असे हे पक्षांतर्गत वाद होतात आणि मग ते काँग्रेसला सोडवता येत नाही आणि मग जसं शिवसेनेचे शिंदे यांचं झालं, शरद पवार साहेबांचं अजित पवार यांनी केलं, तसा हा सगळा प्रकार पुढे होऊ शकतो याचं भान काँग्रेसनं ठेवायला हवं. पण तसं काही अजून काँग्रेस सावधगिरी बाळगता दिसत दिसत नाही. खरं तर मुख्यमंत्री पद सोडण्यास सिद्धरामय्या तयार नाहीत. आत्तापर्यंत साडेसात वर्षे ते मुख्यमंत्री होते, पण त्यांचा काही पदाचा मोह सुटत नाही. मागासवर्गीय स्थान असलेल्या सिद्धरामय्या यांना पदावरून हटकून ओकलिंग समाजातील शिवकुमार यांच्याकडे मुख्यमंत्री सोपवण्याबाबत काँग्रेसमध्ये दोन मतप्रवाह आहेत. कारण हे ओकलिंग जो समाज आहे याच्यामध्ये सुद्धा दोन कर्नाटकमध्ये नेते आहेत, जे जनता दलचे एक कुमारस्वामी हे नेते आहेत आणि त्यामुळे काँग्रेसला असं वाटतं की आपण जर ह्या दहा टक्के समाजासाठी जर सिद्धरामय्या नाराज केलं तर मागासवर्गीय नाराज होतील. तेव्हा मग त्यांनी हे असंच लोटून नेण्याचा प्रयत्न केला, पण एखाद वेळेस असं करत असताना त्या पक्षामध्ये खिंडार पडेल. खरं तर कर्नाटकमध्ये बी जे पीचं सरकार होतं, पण त्यांच्यामध्ये बी मोठ्या प्रमाणात त्यांच्या नेत्यांचा भ्रष्टाचार, त्यांच्या नेत्याचा भाऊ भतीजीगिरी याच्यामध्ये ते सरकार अटकलं आणि त्याचा फायदा नंतर काँग्रेसला झाला. पण हा फायदा आता त्यांनी पुढे टिकून ठेवणं गरजेचं पाय आहे, पण तसं काही दिसत नाही. खरं तर इनमीन तीन राज्यामध्ये यांची सत्ता आहे. हिमाचल प्रदेश, कर तेलंगण आणि कर्नाटक. याच्यातलं कर्नाटक हे मोठं राज्य आहे, पण हे सांभाळलं पाहिजे. खरं तर नेहरू म्हणजे रा राहुल गांधी हे देश जोडायला निघतात, पण त्यांना पक्ष जोडता येत नाही. आणि जे प्र पक्ष अध्यक्ष आहेत ते खडगे सोनियाजींकडे बघतात आणि राहुल गांधी पक्षाकडे बघत नाही, असा हा सगळा तिढा आहे. तेव्हा हा तिढा हळूहळू वाढत जाईल आणि मग परत त्या राज्यामध्ये अस्थिरता येईल आणि पुढच्या वेळेस जरी आता निभावून नेलं तरी पुढच्या वेळेस मात्र याचे दुष्परिणाम भोगावे लागतील आणि त्या ठिकाणी पुन्हा बी जे पीची सत्ता येऊ शकते. खरं तर असं होऊ नये एवढ्यासाठी काँग्रेसने मोठ्या प्रमाणात या दोघांमध्ये विचारविनिमय करून एक नेता सर्वमान्य ठरवायला हवा आणि हा तिढा लवकरात लवकर सोडवला म्हणजे काँग्रेसचं असं होणार नाही. बघूया आता पुढे काय होतं ते. नमस्कार.